SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
इचलकरंजी येथील स्वाती हाळवणकर राष्ट्रीय आदर्श शिक्षिका गौरव पुरस्काराने सन्मानित. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर यांच्या श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय, इचलकरंजी येथील वरिष्ठ सहाय्यक प्राध्यापिका स्वाती रविसागर हाळवणकर यांना दिनांक 27 एप्रिल रोजी गोव्यातील रवींद्र भवन, साखळी येथे integrate social welfare society, Belagavi व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन, बेळगावी यांच्या वतीने राष्ट्रीय आदर्श शिक्षिका गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल प्राध्यापक स्वाती हाळवणकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी त्यांनी कृतज्ञता व्यक्त करून आपल्याला पुरस्कार मिळाल्याने आणखी जबाबदारी वाढली असल्याचे मत व्यक्त केले.